Thank you. Hello check check hello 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 check. तर ज्याने आम्हाला टी शर्ट दिलेत आजच्या बारीमध्ये ते आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख 180 पूर्व वडाला ॲडव्होकेट प्रकाश अंकुश हसबे साहेब हे कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचा आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांचा एक छोटासा सत्कार करतो. साहेबांना विनंती आहे मुख्य व्यासपीठावरती या. तसेच महिला उपाध्यक्ष उपशाखा प्रमुख अनिता अनंत रक्ते या ताईंचा त्यांनावरती देखील छोटासा फोटो.
तसेच मुंबई हायकोर्टचे आमचे आधारस्तंभ, आमचे सुपुत्र, आमच्या गावचे सुपुत्र अर्थात ॲडव्होकेट रामचंद्र काळू मेंदाडकर साहेब हे देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. त्यांना देखील माझा शायरी मानाचा मुजरा. तसेच ज्याने आम्हाला घडवलं, माझी कुठलीही शाखा नसताना एक आवर्जून एक मगाशी राहून गेलं, परंतु निश्चितच सांगेल, कारण ज्याने घडवलंय त्यांचं नाव घेणं आद्य कर्तव्य असतं. म्हणून माझी कुठलीही शाखा नसताना माझ्या गावाकडून 17 किलोमीटर त्यांचं गाव असताना देखील माझ्याकडून एकही रुपये न घेता ज्याने मला पहिल्यांदा शाहीर म्हणून घडवलं ते शिवशक्ती नाच मंडळ मेंदडी कोलीवाडा यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच आमचे कीबोर्ड मास्टर संपूर्ण रायगड आणि रत्नागिरी एक गाजवणारा कीबोर्ड मास्टर मिलिंद दादा पायकोली यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. जाऊया पुन्हा एकदा दुसरी बारी करतोय. पुन्हा एकदा तमाम रसिक प्रेक्षक मायबापांना शाहीर परेश खोपटकरचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. झोपल्या वायसाचा सबर करो, वायसाचा सबर का फल, सबर का फल. बुवाला आता कडू काढून कारलं देतोय आणि बुवा कडू कारलं जर जमत नसेल ना तर माझं वांग घेऊन जा बुवा. मला आयोजकांनी फक्त 20 मिनिटं दिली, फक्त 20 मिनिटं, पण मला 10 मिनिटं पुरेसे आहेत याची सालपट उडवायला. बुवाने त्यांच्या परीने सुंदर कार्यक्रम केला. आवाज पण खूप गोड होता. एकदा शाहिरांच्या आवाजासाठी जोरदार टाळ्या. मेलच बुवा, बुवा बारी करताय, गावाला बारी करताय काय हो बुवा? एक तास झाला हितच काय बुवा, अशी जर बारी करत ना तर तुम्हाला सिंगल बारीला पण कोण बोलू शकत नाही बुवा, अशी बारी करताय तुम्ही. प्रेक्षकांचे मनोरंजन करा बुवा. 150 आणि 200 रुपये संपून येतात बुवा. एक तुम्हाला माझं सांगणं आहे, उद्या रत्नागिरीला गेलात ना बुवा, गावाला गेलात ना की तुमच्या गावच्या ब्राह्मणाला पहिला पत्रिका दाखवा बुवा. तो ब्राह्मण देखील सांगेल की तुमच्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये परेश नावाचा शरीर आतमध्ये घुसलाय बुवा.
आणि आजपासून बुवा, आजपासून तुला साडेसाती चालू झाली बुवा, लिहून ठेवा. आजपासून तुला बुवा साडेसाती चालू केलाय, हे पत्रिकेत लिहून ठेवा बुवा. आणि बुवानी सुंदर स्तवन गायलं, स्तवनाची चाल होती. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था. बुवांचं स्तवन एकदम सुंदर चाल निवडली होती, सुंदर स्तवन बुवांचं झालं. परंतु बुवा तुमच्या गुरुवारी आहेत ना, त्यांच्याकडून शिकून घ्या बुवा. तुम्ही गणाला काट देताय बुवा, गणाला कधीच काट देत नाही बुवा. तो आदिमायेचा पार्वतीचा लाडका पुत्र आहे, तो बापांचा बाप आहे बुवा, आणि तुम्ही त्यांची स्तुती करताय बुवा. तुम्ही गणाला हात घालताय, मी तुमच्यासारखं तुमच्या गुरुवर्यांकडून शिकून घ्या बुवा. मी मला माझ्या गुरुवर्यांनी शिकवले, तुमच्या गणाला हात घालणार नाही बुवा. बुवांची गवळण होती, एकदम सुंदर गवळण होती. मी राधा बुवाच्या गवळणीची काट देतोय, सुंदर अशी गवळण बुवानी सादर केली. बुवांच्या गवळणीची काट देतोय. ही राधा गवळ्याची, तू माझा कान्हा, तुझ्या माझ्या प्रेमाची प्रीत ही न्यारी, तुझ्या माझ्या प्रेमाची प्रीत ही न्यारी, भेटूया कुंजवना, मी राधा गवळ्याची आणि तू माझा कान्हा. बुवा मी नौका आणि तू नौका, बुवा मी नौका आणि तू नौका, आज वेल कमी पडलाय बुवा, नाही तर मारला असा चौका. आणि बुवा म्हणतात राजेश निकम माऊलींचा कॉपी करतात बुवा. बुवा राजेश निकम माऊलींची शायरी अर्थात त्यांच्या गवळण ऐका, त्यांची चाल माझ्या या गवळणीला जर मॅच होत असेल ना, जोडत असेल ना, तर बुवा आई शपथ घेऊन सांगते, कार्यक्रम सोडीन बुवा आजपासून. आणि बुवा तुम्ही म्हणताय कॉपी करताय, खरंच मोठ्यांकडून काहीतरी शिकलं पाहिजे. फॅशन आहे, फॅशन फॉलो करायला शिकलंच पाहिजे, बरोबर आहे की ना मंडळी? बुवांची सालपोटे उडवते बघा कसं.
हे आलं पाटलं पुढे पुढे.
म्हणायचं काय बुवा, या जगात काम म्हटलं की कोल्यांसारखं काम नाही. बुवा या जगात काम म्हटलं तर कोल्यांसारखं काम नाही. चांगल्या वस्तूला या जगात धाम नाही, चांगल्या वस्तूला या जगात धाम नाही. आणि परेश खोपटकर सोबत बारी करणं बुवा या येड्या गबाळाचं काम नाही. म्हणून चांगला विषय तुमच्या पुढे सादर करतो. म्हणायचं आहे काय, आजच माझा झालाय पगार. बुवा कानाची भोकं उघडी ठेवा आणि हातात घ्या तुमचं पेन बुवा, आणि लिव लिव लिवा आणि पुस पुस पुसा बुवा. बुवा माझ्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर बुवा निश्चित यापुढे आपली जर भेट झाली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. मी तुमच्या प्रश्नाला हात घालत नाही बुवा, निश्चितच बुवा. अजून कधी जर भेट झाली ना तर मी त्या प्रश्नाचं उत्तर तुमचं नक्की देईन बुवा. म्हणून म्हणायचं आहे काय, आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उदार. गोष्ट पटली झटकन उठली, अशी प्रथा मी गाजवली. आज रात्री या अंटीची जवा घंटी मी वाजवली. म्हणून म्हणायचं आहे काय, तुझा आणि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. तुझा आणि माझा रंगला सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. नको ही गडबड फुकटची गडबड, नको ही बडबड फुकटची गडबड, नुसती तोंडाची ही हुलहुले. अय आनंद, अय आनंद बुवा चौगुले, ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये चौगुले. देईन हातामध्ये खुलखुले, ए आनंद बुवा चौगुले, हातामध्ये खुलखुले. तुझा आणि माझा रंगला सामना, नवली वेळ जाऊन नको लांबना. नको ही बडबड फुकटची बडबड, नुसती तोंडाची बुलबुले. ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
तुझी न माझी पहिलीच भेट, आवडीन तुला रे म्हणतोय शेट.
आवडीनं तुला रे म्हणतोय शेट, आवडीनं तुला रे म्हणतोय शेट.
वागलाच नाही तर माझ्याशी नीट, लावून जाईल तुझी मी वाट.
लावून जाईल तुझी मी वाट, लावून जाईल तुझी मी वाट.
बाजी तू लावदाव करून डाव, बाजी तू लावदाव जिंकून डाव, नको फुकटचे ही बुलबुले. अय बुवा, अय बुवा, ए आनंद बुवा चौगुले, ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
समजू नको रू मनात नवा, होऊन जाईल माझीच हवा.
होऊन जाईल माझी हवा, होऊन जाईल माझी हवा.
समजू नको तू मला रे नावा, होऊन जाईल माझी तू हवा.
होऊन जाईल माझी हवा, होऊन जाईल माझी हवा.
आजही वेळ रंगू दे खेळ, आजही वेळ रंगू दे खेळ, उधळून शब्दाचे सुख नवले. हे आनंद बुवा चौगुले, हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. हे आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले.
आणि बुवा म्हणतात, बुवाने आमच्या प्रश्नाला हात घातलेला आहे. बुवाने आमच्या प्रश्नाचे उत्तर साफ चुकीचं दिलेलं आहे. बुवा साफ चुकीचं प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. म्हणून ॲडव्होकेट कुमार आमच्या गावचे माझे बंधुराज अर्थात ॲडव्होकेट कुमार हितेश कांदेकर साहेब हे देखील मुख्य व्यासपीठावरती आहेत, मुख्य या गर्दीमध्ये त्यांना देखील शायरी मानाचा मुजरा. तसेच कुमार रमाकांत गुणाजी, कुमार अक्षय खोपटकर, कुमार राहुल गुणाजी आणि कुमार सागर हेदळ यांच्याकडून तब्बल आमच्या मंडळासाठी 500 रुपयाची कॅश प्राईज आले. त्यांना देखील शायरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 20 मिनिटाची बारी करणार होतो, परंतु बुवा तुम्हाला देखील दुसरी बारी करायची आहे. वेळेचा अभाव आहे, थोडीशी थोडक्यात बारी करतोय आणि एक शेवटचा विषय तुमच्या समोर घेऊन येतोय. म्हणायचं आहे का? अरे मा वेळेच्या अभावी थोडक्यात बुवांचा समाचार घेणार होतो, परंतु बुवांना देखील बारी भेटावी दुसरी, म्हणून बुवानी आज फेटा घातलाय, बुवानी आज फेटा घातलाय. बुवा पुन्हा एकदा कधी भेट होईल ना तुमचा नक्कीच चमन गोटा नक्कीच करणार बुवा. म्हणून म्हणतोय एक शेवटचा समाज प्रबोधन गीत. मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे. मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे. सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे. चला मिलोनिया पंढरीला जाऊ, पाप कर्म धुण्यासाठी चंद्रभागे नाहू, पाप कर्म धुण्यासाठी चंद्रभागे जाऊ. विठू विठेवरी, विठू विठीवरी चरणी त्याच्या दारे मानवारे हो मानवारे मानवारे हो मानवारे
मानवारे ओ मानवारे, मानवारे ओ मानवारे.
दास बोध ग्रंथ फोड करण्याला नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मास आला.
नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मासी आला. नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मासी आला.
दास बोध ग्रंथ फोड करण्याला नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मास आला.
नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मासी आला. नाना स्वारी अप्पा स्वारी जन्मासी आला.
श्रवण करण्याला श्रवण करण्याला बैठकीत दारे मानवारे ओ मानवारे मानवारे ओ मानवारे.
मानवारे ओ मानवारे, मानवारे ओ मानवारे.
सत्ययुग गेले सत्ययुग गेले कलियुग आले मानवारे ओ मानवारे मानवारे ओ मानवारे.
मानवारे ओ मानवारे, मानवारे ओ मानवारे.
तर आमचे ढोलकीपट्टू अर्थात संकेत लाड या दादांच्या माध्यमातून आमच्या ढोलकीपट्टीसाठी अर्थात रायगडच्या अनबान शान रामदादा मोहिते यासाठी 200 रुपयाची कॅश प्राईज आले, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तशीच माझी बहीण वंदना बबन तांडे या माझ्या बहिणींच्या माध्यमातून 100 रुपयाची देणगी आले आमच्या मंडळासाठी, त्यांना तिला देखील माझा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि बुवा माझी दुसरी बारी तुमच्या सर्वांच्या साक्षीने समाप्त करतोय आणि बुवाला देखील खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतोय दुसऱ्या बारीसाठी. आणि माझी बारी इथे संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल श्री गणपती गजानन
महाराज.